हाय फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी पण मजेत. तर आज मी एका विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे मी यूट्यूबकडे कशी वळले आणि चॅनलचं Monetization. तर सर्वांचं कसं लाईफमध्ये ठरलेलं असतं, काही ना काही एक गोल ठरलेलं असतं की आपल्याला असं असं करायचं. तसं माझं पण एक ठरलेलं होतं की शिक्षण कंप्लीट करायचं आणि एक छोटीशी आपली नोकरी करायची. तर मी कॉलेज चालू असतानाच पहिल्यापासून कॉलेज विथ स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचे. पण झालं काय, कॉलेजच्या शेवटच्या वर्षाला असताना अचानक लॉकडाऊन पडलं आणि पेपर एकदम म्हणजे एक्झाम एकदम तोंडावर आलेली आणि लॉकडाऊन पडलं. तर आम्ही सर्वजण घरी गेलो आणि मग आम्ही सुट्टीमध्ये अभ्यास करायचो कॉलेजचा. पण मग परीक्षा थोड्या लांबणीवर पडल्या आणि लॉकडाऊन पडलं म्हटलं की खेडोपाडी कसं असतं, खूप लोक म्हणजे एकदम घाबरून गेलेली त्यावेळेस, कोरोना वगैरे आलेला आणि मग त्यामध्ये पेपर पूर्णपणे खूप म्हणजे लांबणीवर गेलेले. आणि मग त्यानंतर मुलींचं कसं असतं, थोडं जरी घरी असल्या तर लगेच पाहुण्यांचं कसं असतं, लग्न कधी करायचं, लग्न कधी करायचं. तर असंच मग शेवटच्या वर्षाला असताना लॉकडाऊनमध्येच लग्न झालं आणि मग त्यानंतर परीक्षा झाल्या आणि परीक्षेनंतर आम्ही इकडं बँगलोरला शिफ्ट झालो. तर मग बँगलोरला शिफ्ट झाल्यानंतर काही दिवसांनंतर रिझल्ट आला आणि लॉकडाऊनमध्ये तुम्हाला तर माहीतच आहे कसं होतं, जॉब मिळणं खूप कठीण होतं आणि बऱ्याचशा लोकांचे त्यावेळेस जॉब पण गेले. तर मग काही दिवसांनंतर आमच्या आयुष्यामध्ये पृथ्वी आला आणि मग पृथ्वी खूप छोटा असल्यामुळे मी कुठं जॉबला पण ट्राय नाही केला. आणि मग पृथ्वी पण हळूहळू मोठा होत होता आणि पृथ्वीचं सगळं आम्ही बाहेर राहायला असल्यामुळं कारभारी कंपनीमध्ये जायचे आणि त्यानंतर सर्व घरी मला त्याचं पाहावं लागायचं. आणि छोट्या मुलांचं म्हणजे एकदम छोटी मुलं ज्यावेळेस चालायला लागतात, रांगायला लागतात, तर त्यावेळेस त्यांना खूप लक्ष द्यावं लागतं. आणि मग मी त्याला पाहता पाहता काही घरी बसल्या आपल्याला काम मिळतंय का, मी अशा ऑपॉर्च्युनिटी शोधत असायचे. पण त्यावेळेस मला कोणती ऑपॉर्च्युनिटी भेटली नाही. आणि मग नंतर आम्ही त्यावेळेस कारभाऱ्यांना पेमेंट कमी असल्यामुळं कोलकात्याला शिफ्ट झालो आणि मग तिकडं गेल्यानंतर पृथ्वी जवळजवळ एक वर्षाचा होऊन गेला होता. मग ज्यावेळेस पृथ्वी दीड वर्षाचा झाला तर त्यावेळेस मी ऑनलाईन रिसेलिंगचं काम चालू केलं आपलं घरी बसल्या बसल्या. तर मग मी जे ऑनलाईन ॲप आहेत त्यावरून मी ऑनलाईन रिसेलिंग करायचे. आणि पृथ्वी छोटा असल्यामुळं त्याला कुठं डे केअरला टाकणं हे मला काही योग्य वाटलं नाही. सध्या आपण पाहतो बाहेर डे केअरची काय अवस्था आहे, काही ठिकाणी मुलांना खूप म्हणजे एवढी छोटी मुलं असतात आणि त्यांना एवढं काही समजत पण नाही. दोन अडीच तीन वर्षाच्या मुलांना एवढं काय समजतं आणि त्यांना डे केअरला ठेवायचं हे मला काही योग्य वाटलं नाही. आणि बाहेर राज्यामध्ये राहायचं म्हटलं का भाषेचा थोडासा प्रॉब्लेम येतो आणि समजा आता माझं एम एस सी आहे, तर मग मला कुठं स्कूल किंवा कॉलेजवरती जायचं म्हटलं तर तिथली भाषा येणं महत्त्वाचं आहे. आणि बाहेर राज्यामध्ये म्हणजे इकडं बँगलोरला तर इंग्लिश लागतेच, म्हणजे एकदम फ्लुएंटली छान इंग्लिश बोलता यायला हवं आणि मला एवढी काही इंग्लिश जमत नव्हती. तर मग मी आपलं घरी बसल्या बसल्या ऑनलाईन रिसेलिंग करायचे, तर मला ऑर्डर पण छान यायच्या. तर मग मी त्यामधून एक यूट्यूब चॅनल चालू केलेलं. तर त्यावेळेस स्टार्टिंगला व्हिडिओ टाकले का खूप फास्टली म्हणजे व्हायरल व्हायचे. आणि त्यामध्ये मी कसं वृषाली फॅशन अँड एंटरटेनमेंट असं चॅनलचं नाव टाकलेलं. तर त्यामध्ये मी काय करायचे, कुठं बाहेर फिरायला गेलो तर आम्ही दोन अडीच वर्ष कोलकात्याला होतो, तर कोलकात्याला कुठं फिरायला गेलं तर मग तेथील काही बाहेरच्या ठिकाणचे व्हिडिओ असतील तर ते मी असे टाकायचे. आणि जे आपलं ऑनलाईन शॉपिंगचं आहे ते पण व्हिडिओ टाकायचे आणि व्हायरल पण व्हायचे आणि त्या थ्रू मला ऑर्डर पण छान यायच्या. पण आता तो चॅनल यूट्यूबने डिलीट केलेला आहे. तर चॅनल डिलीट झाल्यामुळं खूप मोठा लॉस पण झाला. आणि काय होतं, आपण एखाद्या चॅनलवरती बऱ्याच दिवस काम केलं नाही तर यूट्यूब तो चॅनल डिलीट करून टाकतो. मग ते काही पण कारणं सांगतात की कॉपीराईट स्ट्राईक आला, असं बरंच काय सांगतात आणि चॅनल डिलीट करून टाकतात. तर त्या चॅनलची लिंक अजून ह्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, पण चॅनल तो आता दिसत नाही. तर मग मी त्यानंतर माझं दुसरं चॅनल चालू केलं, वृषाली न्यू कलेक्शन. तर मी स्टार्टिंगला काय करायचे, ऑनलाईन जे ॲप आहेत मीशो, त्याच्यावरून मी फोटो घेऊन त्याला एडिट वगैरे करून व्हिडिओ टाकायचे आणि त्या थ्रू मला ऑर्डर छानपैकी यायच्या. आणि मग असं माझं दीड दोन वर्ष चालू होतं. आणि मग त्यानंतर आम्ही कोलकात्यावरून पुन्हा बँगलोरला शिफ्ट झालो. तर मग त्या चॅनलवरती मी जास्त काही काम करत नव्हते, फक्त पार्सल सेल झाल्यानंतर जे कस्टमरचे रिव्ह्यू असतात, मी कस्टमरला आधीच सांगायचे की पार्सलचा ओपनिंग व्हिडिओ कंपल्सरी आहे. तर कस्टमरचे जे रिव्ह्यू असतात मी त्याचा व्हिडिओ त्या चॅनलवरती टाकायचे आणि मग त्या थ्रू मला बऱ्याचशा ऑर्डर यायच्या. तर अशा प्रकारे माझं दीड दोन वर्ष चालू होतं. आणि ज्यावेळेस मग आम्ही बँगलोरला शिफ्ट झालो तर मी न्यू चॅनल स्टार्ट केला. तर आता हा तुम्ही पाहताय हा Vrushali Yenare आपलं नावाचा चॅनल. यावरती मी daily vlogs, comedy videos, funny shorts असं काही किचनच्या रेसिपीज ट्राय केल्या का मी ते टाकायचे. तर स्टार्टिंगला शॉर्ट व्हिडिओ टाकायचे तर छान व्ह्यूज यायचे आणि नंतर मग थोडे व्ह्यूज डाऊन व्हायचे. तरी पण मी काम काही स्टॉप केलं नाही. डेली मी शॉर्ट व्हिडिओ टाकत असते आणि लाँग व्हिडिओ तीन चार दिवसाच्या असं काही टप्प्यावर टाकत असते. तर मी कॉलेजमध्ये असताना कॉलेज विथ स्पर्धा परीक्षा असा पण अभ्यास करायचे, कारण माझं पहिल्यापासून ठरलेलं होतं की एक आपली छोटीशी नोकरी करायची. कारण तुम्हाला सांगते, तुम्ही ज्यावेळेस एकदम फ्री घरी बसून असताना त्यावेळेस तुम्हाला खूप काही टोमणे ऐकावी लागतात, म्हणजे मी ऐकलेली आहेत. समजा आपण जर पैसे कमवत नसलो ना तर आपल्याला लांबची तर सोडाच, आपल्या एकदम घरातली माणसेसुद्धा इतकी टोमणी मारतात ना की तुला काय काम असतं, तू काय करते घरी दिवसभर, तू तर काही पैसे कमवत नाही. तरी त्यासाठी मी स्वतःचं एक आपलं काहीतरी असावं म्हणून मी आपलं ऑनलाईन रिसेलिंग करायचे. तर मला छानपैकी अर्निंग व्हायची आणि त्यामधून मी जवळजवळ साठ पन्नास साठ हजार छानपैकी कमवलेले. आणि त्यानंतर मी सोन्याचे कानातले पण बनवलेले. मी ते पहिलं वस्तू की मी माझ्या स्वतःच्या कमाईतून बनवलेली. तर असंच मी ऑनलाईन रिसेलिंग पुढं चालू ठेवलेलं आणि आपला हा चॅनल आहे कॉमेडी व्हिडिओचा, हा चॅनल माझा कंटिन्युअस मी चालू ठेवला. तर यावरती मी डेली व्हिडिओ टाकत असते, तुम्ही नक्की पहा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करत चला. तर बाहेर राज्यात राहायला आल्यामुळं मला स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणं आणि पेपर देण्यासाठी परत आपल्या महाराष्ट्रात जाणं हे खूप कठीण, म्हणजे कारभारी मला एकटे पण पाठवत नाहीत आणि आम्हाला तिघांना गावाकडं जाणं हे खूप अवघड झालेलं. मग मी त्यामुळं आपलं यूट्यूबकडं वळले आणि मग यूट्यूबवरती मी काम करायला सुरुवात केली. तर डेली व्हिडिओ टाकत राहायचे टाकत राहायचे. तर जवळजवळ दीड वर्ष दीड वर्षाच्या आता थोडं पुढं टाईम झालेला आहे, पण आत्ता चॅनलचं Monetization झालेलं. मग कसं असतं चॅनलचं, यूट्यूबचं कसं आहे, तुम्ही कंटिन्युअस काम केलं तर चॅनल हळूहळू ग्रो होत राहतो. तर आत्ताच आपल्या चॅनलचे तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्यामुळे सर्वांनी मला इथंपर्यंत सपोर्ट केला त्याबद्दल सर्वांचं खूप मनापासून आभार. आणि इथून पुढं पण चॅनलला असाच सपोर्ट करत राहा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करत राहा. तर मला सांगायचा उद्देश म्हणजे तुम्ही घरामध्ये जरी बसलेले असाल, काही काम म्हणजे काही काम करायचं असं तुम्हाला जर सुचत नसेल तर तुम्ही घरी बसूनही बरेच काही काम करू शकता. यूट्यूब हे एक छान प्लॅटफॉर्म आहे, तुम्ही त्यावरती तुमची काही कला असते काहींच्या अंगात, त्याच्या त्यांना ड्रॉइंग छान येते, काहींना रांगोळी, काहींना मेहंदी, असं खूप काय काय आपल्याला देवाने एक तरी छान असा गुण दिलेला असतो. तर ती कला आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सादर करू शकतो आणि छान सबस्क्रायबर झाल्यानंतर आपला चॅनल छान ग्रो झाल्यानंतर आपल्याला यूट्यूबमधून छानपैकी इन्कम पण चालू होतं. तर असं स्वतःला कधीच कमी लेखायचं नाही, फक्त प्रयत्न करत राहायचं. प्रयत्न केले तर एक दिवस फळ नक्की भेटतं. ते म्हणतात ना, प्रयत्नांती परमेश्वर, तसं तसं मी चॅनलवरती कंटिन्युअस काम करत राहिले आणि मग चॅनलचं हाफ Monetization कंप्लीट झालं. तर लवकरात लवकर चॅनलचं फुल Monetization होईल. तर तुम्ही सर्वांनी नक्की सपोर्ट करा आणि इथून पुढं पण आपले व्हिडिओ रेग्युलर पाहत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर नक्की करत चला. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमच्या सर्वांचा मनापासून आभार. धन्यवाद.